म्हणायचे, ओम नमो पार्वते हर हर महादेव, ओम नमो पार्वते हर हर महादेव, ओम नमो पार्वते हर हर महादेव. धन्यवाद मंडळी.
उभय ठेविले हात कटेवर पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
लागलाय नाथांचा वेड, बडे बाबांचा वेड, लागलाय नाथांचा वेड, मच्छिंद्रनाथांचा वेड.
त्याचबरोबर श्री महाराज यांचं देखील या ठिकाणी शुभ आगमन होणार आहे. त्र्यंबकेश्वर नाशिकच्या आनंद आखाड्याचे श्री विकासानंद सरस्वती महाराज यांचं देखील या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये थोड्याच वेळात शुभ आगमन होणार आहे. उपस्थित झालेल्या सर्व मान्यवर मंडळींचं, पै पाहुणे, आप्तेष्ट नातेवाईक, त्याचबरोबर आदर्श गाव माणिकडोहचे सर्व ग्रामस्थ, माझ्या माता भगिनींचं, माय माऊली
झाडात जन्म वट सिद्ध नागना.
तरी बाहेर उभ्या असलेल्या पाहुणे मंडळींना विनंती आहे की आपण स्थानपन्न व्हायचे. थोड्याच वेळात महाराजांची प्रवचन रूपी सेवा आणि महाराजांचं दर्शन सोहळा आपल्याला याची देही याची डोळा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बाहेर उभ्या असलेल्या पाहुणे मंडळींना पुनश्च एकदा विनंती करते की आपण स्थानपन्न व्हायचे. आपण सगळेजण मोठ्या संख्येने खास कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आणि महाराजांचं या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी उपस्थित झालेला आहात. त्यामुळं आपण थोडंसं मी आपल्याला विनंती करते की वारंवार सांगण्याची मला वेळ येऊ देऊ नका. आपण उभं राहू नका. सुंदर अशी बैठक व्यवस्था आपल्याला या ठिकाणी करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. महाराजांचं शुभ आगमन आपल्या आदर्श गाव माणिकडोहच्या नगरीमध्ये झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व मान्यवर मंडळींचं, पै पाहुण्यांचं, माता भगिनींचं, लेकी बाळींचं, त्याचबरोबर आदर्श गाव माणिकडोहचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, त्याचबरोबर सर्व प्रगतशील शेतकरी आणि पै पाहुण्यांचं मी पुन्हा एकदा ढोबळे परिवार आणि जुन्नर तालुक्यातील भक्तगण परिवाराच्या वतीनं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. पार्वते हर हर महादेव, ओम नमो पार्वते हर हर महादेव. महाराज, आपलं माणिकडोहच्या आदर्श नगरीमध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत. महाराजांच्या समवेत महाराजांच्या समवेत आलेले मठाधिपती, महामंडलेश्वर आणि महंत आपल्या सर्वांचं देखील महाराजांच्या समवेत आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं मनापासून सहर्ष स्वागत. व्यासपीठावर फक्त आपण महंत, मंडलाधिकारी, मठाधीश आपण महाराज मंडळींनाच फक्त व्यासपीठावर विराजमान होण्याची मुभा देणार आहोत. त्यांच्या समवेत आलेल्या मंडळींना या व्यासपीठाच्या खालच्या बाजूला बसण्याची मी विनंती करते. महंत संत आपल्या सगळ्यांचं आदर्श गाव माणिकडोहच्या नगरीमध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय मोहित दादा ढमाले आणि त्यांच्या समवेत आलेले मान्यवर मंडळी, आपल्या विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या समोरच्या बाजूला विराजमान व्हायचे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि खामगावचे माजी उपसरपंच आदरणीय अजिंक्य दादा ढोबळे त्यांच्या समवेत आलेले सर्व मान्यवर मंडळी, आपलं देखील मनापासून सहर्ष स्वागत. आदरणीय झाले संतांचे दर्शन या उक्तीप्रमाणे आदर्श गाव माणिकडोह नगरीमध्ये सर्व श्रोत्यांचं, भाविक भक्तांचं, पै पाहुणे मान्यवरांचं आदरणीय अविनाश दादा ढोबळे आणि जुन्नर तालुक्यातील सर्व भक्तगण परिवाराच्या वतीनं अगदी मनापासून सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. त्याचबरोबर श्री राहुलेश्वरानंद गिरीजी महाराज आणि त्याचबरोबर त्यांच्या समवेत उपस्थित असलेले सर्व संत महंत मंडलाधिकारी मठाधीश आपलं देखील सर्वांचं आदर्श गाव माणिकडोहच्या नगरीमध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. शुभागमन उभयतांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर मंडळी, आपण सगळेच जण आमच्यासाठी खूप खास आहात, परंतु आपल्या सगळ्यांचाच नामोल्लेख करणं काही या ठिकाणी स्वागत करते. म्हणजे या निमित्ताने एवढंच म्हणासं वाटतं, महाराज मंडळी आज या खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण तसं पाहायला गेलं तर मंडळी महाराज मंडळींचं दर्शन घ्यायचं म्हटलं तरी आपल्याला तो योग येत नाही किंवा त्यांची भेट होणं हे शक्य असतंच असं देखील नाही, परंतु हा योग खास ज्यांच्यामुळे उपलब्ध झालेला आहे ते आपल्या आदरणीय अविनाश दादा ढोबळे आणि जुन्नर तालुक्यातील सर्व भक्तगण परिवार यांचे आपण जेवढे धन्यवाद देऊ तेवढे नक्कीच कमी आहेत. परिपाठ आहे हा तर इथला परिपाठ आहे, त्यामुळे आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, त्याचबरोबर महाराज मंडळी, मठाधिपती सर्वांचंच मी पुनश्च एकदा मनापासून सहर्ष स्वागत करते.
थोड्याच वेळात या ठिकाणी दर्शन रूपी सेवा आणि प्रवचन रूपी सेवेला प्रारंभ होत आहे. माऊलीनंतर समाधी नाही, माऊलीनंतर समाधी नाही, माशानंतर पोहणं नाही, गरुडानंतर भरारी नाही आणि रावणानंतर श्रीमंती नाही. महाराज आपल्यासारखं महान कार्य पुन्हा होणे नाही, महाराज आपल्यासारखं महान कार्य पुन्हा होणे नाही. मंडळी, गेली 24 वर्ष मोठी तपश्चर्या करून महाराजांना सिद्धी प्राप्त झालेली आहे आणि 19 पेक्षा जास्त भाषा महाराज बोलतात, त्यांना भाषेचं ज्ञान आहे. आणि एक अद्भुत प्रकार म्हणायचे, ओम नमो पार्वती हर हर महादेव, ओम नमो पार्वती हर हर महादेव, ओम नमो पार्वती हर हर महादेव. धन्यवाद मंडळी. तो कल ही मौत आ जाए, हम तो ऐसी जिंदगी जीना चाहते हैं जो औरों के काम आए, जो औरों के काम आए. आणि खऱ्या अर्थानं सर्व महाराज मंडळींचं हे अविरतपणे चालत असलेलं कार्य आणि खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं भाग्य म्हणावं लागेल की आदरणीय अविनाश दादा ढोबळे आणि स्नेह वाढतो. आपल्या जुन्नर तालुक्याचं भूषण श्री श्री 1008 डॉक्टर अनंत घोष मौनी बाबाजी यांचा सत्कार आपल्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण श्री राहुलेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते होत आहे. तमाम जुन्नर तालुक्यातील भक्तगण परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं हा सत्कार होत आहे. आपल्या विनंती आहे की आपण एकदा टाळ्या वाजवायच्या. सगळ्यांच्या वतीनं आपण सत्कार घ्यायचा आहे. अटल आखाडा हरिद्वार. धन्यवाद दादा. आपल्याला देखील विनंती आहे की आपण देखील होत असलेल्या मानसन्मानाचा स्वीकार करावा.
सिद्धी ज्ञानदेवा भक्त तुझा रक्षनाथा कुर्यात सदा मंगलम. शिवमंगलम गुरुमंगलम, शिवमंगलम गुरुमंगलम. आज या ठिकाणी बडेबाबा मच्छिंद्रनाथांना, शिवगोरक्षनाथांना व नवनाथ महाराजांना चरणवंदन करून या ठिकाणी महात्मा गिरिजी मठाधीश यांच्या चरणामध्ये मी कोटी कोटी प्रणाम करतो.
आज या ठिकाणी इथे जमलेले सर्व भाविक भक्त यांना सुद्धा माझा सर्वप्रथम आदेश आणि सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
सरस्वती माता तुम पाय लागू, देव गुरु तणी आज्ञा मांगू. जीभ अगरे आप बेसजो, आय वाणी करजो सवार. आगो पाछो जो अक्षर થાય, माफ करजो दोष जो થાય. કવિજન આગળ મારી શ્રીમતી, દોષ ટાળજો માતા સરસ્વતી. अखंड मंडलाकार, सचेत अचेत निराकार और आकार स्वरूप स्वामी सच्चिदानंद जी एवं सिद्धाश्रम के समस्त योगी, समस्त मातृशक्ति एवं समस्त देवशक्तियों को कोटि कोटि. मराठीतच बोलू ना, थोडंसं कुठे तुटलं तर सांभाळून घ्या. आज या ठिकाणी मंचावर बसलेले सगळी साधू संत, महामंडलेश्वर महंत, त्या सगळ्यांना जय माता दी आणि त्यांचं खूप खूप साधुवाद की अविनाशच्या या भूमीवर येऊन त्यांचे चरण स्पर्श करून त्याची भूमी पवित्र केली, त्याचं घर पवित्र केलं. का की अविनाश आणि जुन्नरपासून माझे खूप जुनं घेणं देणं आहे आणि त्यांची भूमीला स्पर्श केलं, म्हणजे माझ्या मुलाच्या भूमीला स्पर्श केलं, त्याच्याबद्दल आप सगळ्यांचा खूप खूप आभार. आता महाराजांनी जसं आपल्याला उपदेश दिला की धर्माचे किती नियम असतात आणि कसे पाळावे, आणि पाळताना मनुष्य ला काय विचार करायला पाहिजे, पहिली गोष्ट. नाहीतर आपल्या मराठीत एक म्हण आहे की मनी नाय भाव आणि देवा मला पाव. मनामध्ये भाव नसतात देवाप्रतीचे आणि तरी आपण देवा जात असतो आणि काही नाही काही माग. त्या गावामध्ये जेवढी पण राहिलेली गोरगरीब, दारिद्र्य एकदम गरीब आणि मध्यमवर्गीय जेवढी लोकं होती त्यांना त्यांनी ठरवलेलं की कोणाला 20 रुपये द्यायचे, कोणाला 50 रुपये द्यायचे, कोणाला 30 रुपये द्यायचे. अशी ही प्रथा वर्षानुवर्ष चालत राहिली.
तर एकदा एक गरीब ज्याला दर महिन्याला 50 रुपये भेटायचे, तो त्या 1 तारीखच्या दिवशी तो सेठच्याकडे गेला. सेठच्या मुनींनी सांगितलं की यावेळी तुला खाली 25 रुपये भेटणार, 50 रुपये भेटणार नाही. त्या गरीबाला राग आला की का 25 देतो, मला 50च पाहिजे. तर की नाही, सेठांच्या मुलीचं लग्न आहे आणि कोटी रुपये खर्च होणार आहे, तर यावेळी थोडी कटौती केली आहे म्हणून मला तुम्हाला 25 रुपयेच भेटणार. तो गरीब एकदम ओरडायला लागला, त्या सेठचं लग्न काय माझ्या पैशाशी होणार आहे का, मला 50 रुपयेच पाहिजे. तशीच आपली मनुष्याची वृत्ती आहे की देवाने आपल्याला जन्म दिला, घर दिलं, दार दिलं, आई दिली, बाप दिले, भाव दिले, सगळं दिलं, पण आपण कधी देवाचा उपकार मानला नाही.